सिद्धार्थ गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, अहिल्यामाता होळकर या थोर महापुरुषांना अभिवादन करून आज अनुसूचित जाती जमाती ऍक्ट खाली जे महिनाभरापूर्वी गुन्हे दाखल झाले, त्यातला एक केडगावमधील माझ्या भगिनीचा शीतल खरे या भगिनीवर अन्याय अत्याचार झाल्यामुळे तिथं त्यांचे घराचे वासे ते तोडफोड करून त्यांच्या शेजारच्यांनीच अन्याय अत्याचार केला. त्या केडगावच्या आरोपींना डीवायएसपीने 41 खाली नोटीस देऊन त्यांच्या पदाचा गैरवापर करत त्यांना तहसील जामीन देऊन प्रथम ह्या विषयापासून त्यांना भटकवण्याचा प्रयत्न डीवायएसपीने केला. तसेच ते आरोपी सध्या त्या गावामध्येच असतात. एखाद्या आमच्या दलित माता भगिनीवर अशा प्रकारची परिस्थिती उद्भवताना डिपार्टमेंट गप्प का आहे? याचा हा आमचा या कारणासाठी आम्ही जवाब दो हे आंदोलन छेडलेलं आहे. अंजनडोहमध्ये आमचे मित्र महादेव बनसी रणदिवे हे शेजाऱ्याच्या त्रासाला किंवा त्याच्या सतत मारहाण करत होते. तो इज्जती खातीर फक्त त्यांनी जीव दिला, कारण त्याच्यावर अन्याय अत्याचार इतका भरपूर केला त्या लोकांनी. महादेव माने, केशव गोरे, सूरज गोरे या तीन आरोपींनी ज्या दिवशी मयत झाली, ज्या दिवशी एक्सपायर झाला, त्या दिवशी सुद्धा गावातील एकही व्यक्ती त्या मैतीला आलेला नव्हता. ही कसली भयानक परिस्थिती! हा अन्याय अत्याचार कदापि आम्ही सहन करून घेणार नाही. त्या दिवशी एकही आरोपी आमच्या बंधू महिलांच्या घरी किंवा त्या मैतीला गावातील एकही पुढारी जर सोडा, एक गावातला एक गावकरी आला नाही. तर माझा असा सवाल आहे की ही पोलीस पाटील तिथं काय नेमकं झक मारत होता का? पोलीस त्या दिवशी बाळूमामाचा कार्यक्रम होता, त्या दिवशी हा आरोपी, हरामखोर आरोपी त्या बाळूमामाच्या कार्यक्रमाला येऊन तिथे पावती फाडून गेला. त्यावेळेस डिपार्टमेंट काय करत होतं आणि तो पोलीस पाटील काय करत होता आणि डीवायएसपी काय करत होता? त्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये मी आजच्या येत्या घडीमध्ये भरपूर मोठ्यात मोठं आंदोलन आम्ही करणार तर आहोतच, पण आजच्या घडीला डीवायएसपीने किंवा त्यांच्या प्रतिनिधींनी इथं येऊनच उत्तर आम्हाला दिलं पाहिजे, त्याशिवाय आम्ही हटणार नाही, अशी आम्ही आज भूमिका घेतो.
दलित अन्याय अत्याचार सध्याच्या काळामध्ये इतके वाढत चाललेले आहेत. टेंभुर्णीची एक केस आहे, अंजनगावची एक केस आहे, केडगावची एक केस आहे. मग आरोपीला अटक का होत नाही का?